Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
युएस स्क्वेअर मिडीया ॲण्ड पब्लिसिटी आयोजित मिस्टर मिस किड्स महाराष्ट्र दोन हजार चोवीस सीझन पाचचा समारोप पुण्यातील कुमार पॅसिफिक मॉल येथे संपन्न झाला. या समारोपाचे यंदाचे पाचवे वर्ष होते. पुण्यात रंगलेल्या या दिमाखदार सोहळ्यात चित्रपटसृष्टीसह फॅशन, बिझनेस, डॉक्टर, पत्रकार, समाजकार्य अशा विविध क्षेत्रात उल्लेखनीय काम करणाऱ्या व्यक्तींना मान्यवरांच्या हस्ते सन्मानित करण्यात आले. यावेळी युएस स्क्वेअर मिडीया ॲण्ड पब्लिसिटीचे आयोजक उद्धव खरड, ग्रूमर आणि कोरिओग्राफर नरेश फुल्लेलू, ईशा राजे, क्षितिज गायकवाड, अनिल पाचंगे, ज्युरी काजल कोरडे, सोनाली कणखरे, श्रुतिका लोंढे, गेस्ट मॉडेल चंदना जगदना, धनश्री ढमाले, किंजल राठोड, वेदांत ठोंबरे, तन्वी मुळे, शिवतेज शिंदे, अँकर ऐश्वर्या सोलास उपस्थित होते. फॅशन पार्टनर म्हणून max shopper stop, trend woman Pantaloon आणि फॅशन डिझायनर मेजर टेक्स्टाईल एकता बागडे, मिनू सोनी हे होते. प्रमुख पाहुण्यांमध्ये दिग्दर्शक अविनाश खोचरे पाटील, यश तुषार चाचर, तनू भोसले, डॉक्टर ज्योती बोरसे, सारंग चव्हाण यांची उपस्थिती सर्वांचे लक्ष वेधून घेत होती. या स्पर्धेचे विजेते अफरोज सय्यद मिस्टर महाराष्ट्र दोन हजार चोवीस, बुद्धिसा रायसोनी गोल्ड मिस महाराष्ट्र दोन हजार चोवीस, आयुष्य सिंह डायमंड मिस महाराष्ट्र दोन हजार चोवीस, शुभ्रा बागल किड्स महाराष्ट्र दोन हजार चोवीस. कार्यक्रमात उपस्थितांनी अनुभवली आतिषबाजी. युएस स्क्वेअर मिडीया ॲण्ड पब्लिसिटी निर्मित आणि उद्धव खरड प्रोड्युसर असलेले आतिषबाजी हे गाणे चाहत्यांसाठी प्रदर्शित करण्यात आले. या गाण्यावर उपस्थित सर्व लोकांनी ठेका धरत मनमुरादपणे डान्स केला. आतिषबाजी गीतासाठी कोणाचे योगदान? शीर्षक आतिषबाजी, निर्माता उद्धव खरड, युएस स्क्वेअर मीडिया आणि प्रसिद्धी, दिग्दर्शक अविनाश खोचरे पाटील, कोरिओग्राफर अनिल पाचंगे, कलाकार उद्धव खरड, श्रुतिका लोंढे, गायक ब्रह्मानंद पाटणकर, छायाचित्रण संचालक यश इलेव्हन, छायाचित्रण संचालक असिस्टंट प्रणय भोयर, महेश देवेकर प्रोडक्शन मॅनेजर, शिवाय पुयेद मेकअप आर्टिस्ट किंजल राठोड, गीत राहुल सूर्यवंशी, संगीत संदीप भुरे, कलाकार कॉर्डिनेटर धनश्री ढमाले, संपादक प्रयागरू, सहयोगी संचालक रवींद्र जाधव, क्रिएटिव्ह हेड सारंग चव्हाण, ठिकाण भागीदार hotel Amrai sixty nine, dancers Dhanashree Dhamale, Shraddha Patil, Trupti Pawar, Chandana Jagdana, Buddhisha Khandare, Isha Raje, Apurva More, Aarti Purohit, Priya Sangutkar, graphic designer विक्रेता ठोंबरे, प्रकाश विभाग शर्मा सिने लाईट, सिद्धेश वरखडे, रवी दीक्षित, संतोष अंबुरे, अजय सिंग, मनोज शर्मा, विठ्ठल केंगार, निकिता गावडे, मानसी आवळे, सुप्रिया पाटोळे, गायत्री दळवी, भक्ती गवळी, आदित्य पवार, अंतिमा मिश्रा, वैभव राऊत, वैभव क्षीरसागर.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.